नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण Airport Authority of India Department of H R या पदासाठी घेण्यात आलेल्या परीक्षेचा निकाल जो आहे तर तो लावण्यात आलेला आहे. चौदा सात दोन हजार पंचवीस रोजी कम्प्युटर बेस्ड टेस्ट जी घेण्यात आलेली आहे, तर त्यानुसार जो आहे रोल नंबरनुसार जो आहे तर तो निकाल लावण्यात आलेला आहे. तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. Airport authority of India अंतर्गत ही भरती प्रक्रिया घेण्यात आलेली आहे दोन हजार पंचवीससाठीची. तर त्याच्यामध्ये हा निकाल जो आहे तर तो लावण्यात आलेला आहे. तर त्याच्या संदर्भातला हा संपूर्ण अपडेट आहे. तर रोल नंबरनुसार ज्या विद्यार्थ्यांनी Airport authority of India या पदासाठीची जी वरील पदासाठीची जी पदे परीक्षा आहे तर ती दिली असेल, तर त्यांनी जे आहे एच आर पदासाठी दिलेल्या परीक्षेसाठीचे जे आहे तर निकाल लावण्यात आलेला आहे. तर त्यांनी रोल नंबरनुसार जो आहे तर त्यांचा निकाल जो आहे तो सर्च करायचा आहे. कॅटेगरी वाईज कट ऑफ जो आहे तर तो लागलेला आहे. जनरलचा कट ऑफ लागलेला आहे एकशे आठ, ए डब्ल्यू एसचा लागलेला आहे एकशे पाच, ओ बी सी एन सीला एकशे पाच लागलेला आहे, एस सीचा लागलेला आहे शंभर आणि एस टीचा लागलेला पंच्याण्णव, पी डब्ल्यू डी कॅटेगरीमधून असेल तर अडुसष्ट लागलेला आहे. एच आर या पदासाठी Airport authority of India अंतर्गत घेण्यात आलेले एच आर पदासाठीच्या परीक्षेसंदर्भातला आलेला हा निकाल आहे. एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा रिझल्ट जो आहे तर तो डिक्लेअर झालेला आहे. ज्या विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेला आहे त्यांनी रिझल्ट जो आहे तर तो चेकआउट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.